Pachora शहरातील प्रमुख भुयारी मार्ग पाण्याखाली गेल्यामुळे शहरातील नागरिकांचा अंतर्गत संपर्क पूर्णपणे तुटला आहे. सततच्या पावसामुळे या मार्गात मोठ्या प्रमाणावर पाणी साचते. गेल्या 3 दिवसांपासून हा मार्ग बंदच आहे. यामुळे शाळा, कॉलेज तसेच नोकरीवर जाणाऱ्या चाकरमान्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेकांनी उशीर होण्याच्या तक्रारी दाखल केल्या आहेत. दरम्यान प्रशासनाने भुयारी मार्गातील पाणी उपसण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केलेले आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता दिसून आले आहे. आज रात्रीपर्यंत मार्ग वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मग आम्ही एवढं लांबून येतो पाय पाय, खेडावाले आम्ही, बस थांबत नाही, एवढं लांबून आम्ही एवढं पाय पाय येतो. इकडे भुयारीमध्ये पाणी पण आहे, एवढं लांबून आम्हाला जायला वेळ होतोय. पाणी लवकर काढा, मग आम्हाला जायला.
हो, नक्कीच सामना करावा लागतो आहे, कारण पाचोऱ्याचे डायरेक्ट दोन भाग पडले असे. एकच हा एकमेव असा रस्ता होता की जो शॉर्टकट गावामध्ये येण्यासाठीचा होता. आता तो रस्ता बंद असल्यामुळे एकतर पायी चालणाऱ्यांना जिना चढून यावं लागतं आहे किंवा मग गाडी असेल तर तो नवगजा पुलावरून यावं लागतं इथे गावामध्ये. एवढा 1.5 ते 2 किलोमीटरचा फरक पडतो आहे.
आम्हाला आमच्या गाड्या भेटत नाही टायमावरती आणि आम्हाला फिरून जावं लागते, कारण की आमची शाळा आहे इथं गोसाई स्कूल, तिथं पाणी साठवलेलं आहे आणि इथं 2 दिवस झाल्याने भुयारीमध्ये पाणी साठवल्याने आमची अडचणी खूप वाढत आहे आणि आम्हाला शाळेत जाता येत नाही आणि पुरेसे आम्हाला वेळ भेटत नाही कुठं जायला येण्याला. आणि त्यासाठी आम्ही महानगरपालिकेला सांगू की तुम्ही लवकरात लवकर भुयारीचं पाणी काढा आणि ते भुयारीचं पाणी काढून मोकळं करा, कारण की शाळेत जाणाऱ्या मुलांना खूप त्रास होतो आहे. याच्यात सांगू शकतो.
नगरपालिका प्रशासन युद्ध पातळीवर हे पाणी बाहेर करण्याचा आज संध्याकाळपर्यंत प्रयत्न करणार आहे.
आता कशा पद्धतीने पाणीचा उपसा सुरू आहे आपला?
आता आपले 3 मोटरी चालू आहेत तिथे. त्या मोटारी आणखी 2 मोटरी लावतो आपण आता लगेच आणि खाली करून टाकू. आज संध्याकाळपर्यंत हा रस्ता चालू होऊन जाईल सर. हो.
आता म्हणजे 24 तासापासून हे पाणी उपसाचं काम सुरू आहे का?
आपण रात्री उपसलं होतं, पण पुन्हा वापस पाऊस झाल्यामुळे पुन्हा भुयारी भरलं होते. रात्री पाणी कमी झालं होतं, पण पाऊस पडल्यामुळे जास्त भरलं गेल्यामुळे आपण संध्याकाळपर्यंत खाली करून टाकू.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.